मी अशोक साबळे, chief officer, Lonavala municipal council. दिनांक 5 जानेवारी 2024 रोजी लोणावळा शहरामध्ये विकसित भारत संकल्प यात्रेचं आगमन होणार आहे. या यात्रेच्या निमित्ताने केंद्र शासनाच्या ज्या योजना लाभार्थ्यांसाठी आहेत, तर त्या सर्व योजनांची माहिती या आपल्याला यात्रेच्या निमित्तानं सर्व नागरिकांना देण्यात येणार आहे. तसेच या योजनांचे जे लाभार्थी आहेत, जे वंचित आहेत, आजपर्यंत त्या योजनांची माहितीच न मिळाल्यामुळे जे घटक त्या योजनेचा लाभ घेऊ शकले नाहीत, अशा सर्व वंचित घटकांना, नागरिकांना त्या योजनेचा लाभ मिळावा हा यात्रेचा प्रमुख उद्देश असणार आहे. तसेच ज्या वंचित घटकांनी किंवा लाभार्थ्यांनी त्या योजनेचा कोणत्याही स्वरूपामध्ये आजपर्यंत लाभ घेतलेला आहे, तर त्यांचे अनुभव कथन जे आहे, तर हे सुद्धा महत्त्वाचे असल्यामुळे त्याचं सुद्धा जे प्रयोजन आहे, तर ते यात्रेच्या निमित्ताने होणार आहे. या व्यतिरिक्त आधार अपडेशनचं जे काम आहे की जे खूप मोठ्या प्रमाणावरती पेंडिंग आहे किंवा प्रलंबित आहे, तर ते सुद्धा काम आपल्या यात्रेच्या निमित्ताने 5 जानेवारीला पुरंदरे मैदान येथे होणार आहे. या व्यतिरिक्त त्या ठिकाणी एक हेल्थ कॅम्प असणार आहे. त्यामध्ये नागरिकांना हेल्थ चेकअपची सुद्धा सुविधा जी आहे, तर ती उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. नागरिकांना या यात्रेच्या निमित्ताने नगरपरिषद प्रशासनाच्या वतीने नम्र आवाहन आणि विनंती करण्यात येते की आपण 5 जानेवारीला सकाळी 10 ते 2 या कालावधीमध्ये पुरंदरे मैदान या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहून केंद्र शासनाच्या ज्या योजना आहेत, तर त्या योजनांचा आपण मोठ्या प्रमाणावर लाभ घ्यावा, नोंदणी करून घ्यावी, जेणेकरून भविष्यामध्ये आपल्याला त्या योजनांचा लाभ घेता येईल. तसेच सायंकाळी 4 ते 6 या कालावधीमध्ये रेल्वे इन्स्टिट्यूट या ग्राउंडवरती देखील यात्रा जी आहे, तर ती यात्रा आपली असणार आहे. त्या ठिकाणी सुद्धा आपलं हेल्थ कॅम्प्स किंवा आधार अपडेशनचं जे सुविधा आहे, तर ती उपलब्ध असणार आहे. त्यामुळे शहरातील सर्व लोकप्रतिनिधी, त्याच्यानंतर आपले सर्व लाभार्थी, वंचित घटक आणि ज्यांना या योजनेचा लाभ घ्यायची इच्छा आहे, अशा सर्व नागरिकांना नगरपरिषद प्रशासनाच्या वतीनं नम्र आवाहन आणि त्यांना एक विनंती आहे की आपण फार मोठ्या प्रमाणावर दिनांक 5 जानेवारी 2024 रोजी सकाळी 10 ते 12 आणि सायंकाळी 4 ते 6 या वेळेमध्ये पुरंदरे मैदान आणि रेल्वे इन्स्टिट्यूट मैदान या ठिकाणी उपस्थित राहावं आणि या यात्रेचा आपण लाभ घ्यावा. धन्यवाद.